नमस्कार. आपण साधारणतः डॉक्टरांकडे कधी बरं जातो? तर काही वेदना असेल, त्रास असेल, आजार किंवा तक्रार असेल तेव्हाच. जोपर्यंत काही त्रास नाही तोपर्यंत आपण स्वस्थ असा समज आपल्या सर्वांचा असतो. पण मध्ये मध्ये आपले आपण स्वास्थ्य तपासून पाहू शकतो का? चला पाहूया या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवसेंदिवस सर्वांच्या आयुष्यातली धावपळ वाढते, ताणतणाव वाढतायत, आजारांचे प्रमाणही वाढते आणि आजारांच्या प्रमाणात नवनवीन उपचार पद्धती, नवनवीन तपासण्या यांचाही विकास होत आहे. आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे युग येत आहे. आपली लक्षणे सांगितली की एखादे ॲप किंवा रोबोसुद्धा उपचार करू शकतील. सध्याच्या वैद्यकशास्त्रामध्ये लक्षणे आणि औषधांचे केमिकल कंपोजिशन यांचा विचार करून तत्काळ उपचार दिले जातात. कदाचित पुढच्या 20-25 वर्षात आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे रोबो आणि कदाचित ॲलेक्सा देखील रुग्णांना उपचार देऊ शकतील. पण एकंदरीत जीवन आपल्या बुद्धीच्या परिघापेक्षा बरेच मोठे आहे. हे मानवी जीवन समजून घेण्यासाठी फक्त कृत्रिम बुद्धिमत्ता पुरेशी आहे का? तर नाही, त्या पलीकडची एक सूक्ष्म संवेदनशीलता त्यासाठी हवी. लक्षणांच्या पलीकडचे जे मानवी जीवन आहे ते जाणून घेण्याचा आणि त्याचे संतुलन साधण्याचा प्रशस्त मार्ग म्हणजे आयुर्वेद. भारतातल्या हजारो संशोधक, वैज्ञानिक, ऋषीमुनींनी आपल्या आयुष्यभराचे ज्ञान आयुर्वेदाच्या ग्रंथांच्या रूपाने संग्रहित करून ठेवले आहे. आयुर्वेदाच्या मार्गदर्शनाने आणि उपचारांनी भारतातील अनेक पिढ्यांचे आयुष्य सुखकर बनवले आहे. आयुर्वेद या विश्वाचा एक भाग म्हणून मनुष्याकडे पाहतो. आयुर्वेद म्हणजे काय? तर नॉलेज ऑफ लाईफ. आयुष्य हा वेदः ayurveda अशी आयुर्वेदाची व्याख्या आहे. कोणत्याही शास्त्राचे एक विशिष्ट उद्दिष्ट किंवा प्रयोजन असते की हे शास्त्र नेमके कशासाठी आहे, कोणासाठी आहे, यामुळे कोणाला उपयोग होणार आहे. असेच आयुर्वेदाचे प्रयोजन काय बरे? स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च. हे प्रयोजन आणि याचा क्रम दोन्ही खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे जे कोणी स्वस्थ आहेत त्यांच्या स्वास्थ्याचे रक्षण करणे हे आयुर्वेदाचे, वैद्याचे पहिले कर्तव्य. आणि जे रुग्ण आहेत किंवा आजारी आहेत, आयुर्वेदाच्या मार्गदर्शन घेतल्यानंतरही आजारी पडलेत, त्यांना मुळापासून बरे करणे हेही आयुर्वेदाचे प्रयोजन. आयुर्वेदामध्ये वर्णन कशा कशाचे केले आहे? तर हित, अहित, सुख, दुःखकर अशा ज्या काही गोष्टी आहेत, जो काही आहार विहार जे आपल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे, जे अनावश्यक आहे, या सर्वांचे वर्णन करणारे शास्त्र म्हणजे आयुर्वेद. दीर्घायू आणि स्वास्थ्य यांचे मार्गदर्शन फार सूक्ष्मपणे आयुर्वेदामध्ये केले आहे.
जागतिक स्तरावरच्या आरोग्य संस्थेने म्हणजेच WHOने स्वास्थ्याची एक व्याख्या बनवली आहे. Health is a state of complete physical, mental and social well-being and not merely the absence of disease or infirmity. याचाच अर्थ आरोग्य म्हणजे अशी एक स्थिती आहे ज्यात व्यक्ती शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्तरावर स्वस्थ असते. कुठलाही आजार नाही म्हणून स्वस्थ असे यामध्ये अभिप्रेत नाही. WHOने या व्याख्येमध्ये अनेकदा बदल करून, सुधारणा करून स्वास्थ्याची ही व्याख्या आता प्रमाणित केली आहे. मात्र हजारो वर्षांपूर्वी आयुर्वेदामध्ये याहून प्रगत अशी स्वास्थ्याची व्याख्या प्रमाणित आणि सूत्रबद्ध करून ठेवली आहे. काय आहे हे सूत्र? समदोष समग्निश्च समधातु मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इत्यभिधीयते. या सूत्रामध्ये सांगितल्यानुसार आपण स्वस्थ आहोत का ते पाहूया. पहिला मुद्दा आहे समदोष, वात पित्त कफ या दोषांची समस्थिती. समअग्नी, आपल्या ऊर्जेचे संतुलन. समधातू, शरीर धारण करणारे जे घटक आहेत त्यांचे संतुलन. मलक्रिया, संतुलित आणि प्रमाणित मलक्रिया. आणि प्रसन्न आत्मा इंद्रिय मन या सर्वांचे संतुलन असल्यास ते स्वास्थ्य. हे मुद्दे प्रत्येकजण आपापलेही तपासू शकतो आणि आवश्यक तिथे वैद्यांचा सल्ला किंवा मार्गदर्शनही घेऊ शकतो. थोडक्यात काय, तर आयुर्वेद संतुलन किंवा ऑप्टिमिझमवर विश्वास ठेवणारे शास्त्र आहे. जसा तराजूचा काटा मध्ये असला तर बॅलन्स होतो, तसेच स्वास्थ्याचा बॅलन्स किंवा संतुलन आयुर्वेदाला अपेक्षित आहे. आपण सर्वांनीच एखादा वाद्यवृंद किंवा ऑर्केस्ट्रा पाहिला असेल. जसे वाद्यवृंदामध्ये सूर, ताल, लय हे प्रमाणात असले तर सुंदर संगीत निर्माण होते, तसे आरोग्याचे सर्व घटक प्रमाणबद्ध असले की स्वास्थ्याचे संगीत निर्माण होते. एकाही वाद्याचा किंवा शरीरातील घटकाचा बॅलन्स गेला की लय बिघडते. आता कुठलेही संगीत ऐकण्यासाठी किंवा स्वास्थ्य समजून घेण्यासाठी काय हवे, तर हवा अवेअरनेस किंवा जागरूकपणा. आयुर्वेद शास्त्र प्रत्येकालाही दृष्टी देते. म्हणूनच सध्या जगभरात आयुर्वेद चिकित्सा पद्धतीकडे लोकांचा कल वाढत आहे. भारताने जगाला दिलेली अनमोल देणगी म्हणजे आयुर्वेद आणि योग. आपल्या या गौरवास्पद सांस्कृतिक वारशाविषयी अधिक जाणून घेऊया arham ayurved या यूट्यूब चॅनलमधून. रोजच्या जीवनात आयुर्वेद प्रॅक्टिकली कसा वापरता येईल हे जाणून घेण्यासाठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या विषयांवर माहिती घ्यायला आवडेल त्याविषयी देखील नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.